Welcome to my party, we're just getting started. A life is a dream or a nightmare scarring. Hand me a drink, cause I think I'm going all in. Get me a shrink who can catch me when I'm falling. Cover up my scars, flip the handlebars. Crashing in my car, wake up in a bar. I'll be a superstar, just on my avatar. This world is so bizarre, empty out the reservoir. Yeah. I'm taking six shots, yeah, straight to the face. And I wanna get
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या नवीन ब्लॉग मध्ये. तर मित्रांनो, आपण आज आलेलो आहे कोपरीला. कोपरीला आपण बघ बघू शकता, हे बघा, फटाका मार्ट आहे मोठं होलसेलचं. तर आपण होलसेल फटाके मार्क मार्केटला व्हिडिओ बनवायचा आहे, तर दाखवतो तुम्हाला काय काय फोन रेट आहे तिथे. होलसेल आहे ती रिटेल रेट, होलसेल रेट सगळं दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे फटाक्याचं दुकान आहे, होलसेल यांचं स्टोअर आहे. भरपूर दिवसापासून आहे इथे आणि भरपूर जुनं स्टोअर आहे. तर आम्ही पण खूप वर्षापासून इकडनंच फटाके वगैरे घेतो. तर जर तर जाणून घेऊया काय काय रेट आहे इकडचे. मित्रांनो, त्याच्या मागे गोडाऊन आहे, ते गोडाऊन मध्ये तुम्हाला पूर्ण रेट वगैरे ते सांगतील व्यवस्थित. तर दाखवूया आपण, तुम्हाला दाखवतो काय काय रेट आहे ते. दादा आहेत आपल्याला, हे सगळे फटाक्याचे रेट वगैरे सांगतील व्यवस्थित. क्या नाम है सर जी आपका?
राजेश मेरा नाम है.
राजेश नाव आहे त्यांचं. ते आपल्याला दाखवतील. कौन सा फटाका पहले दिखा रहे हो आप अपने को?
हमारे ये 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 वाला देखा, ये देखिए,
ये
ये क्रैकलिंग धमाका वाला है.
क्रॅकलिंग धमाका आहे, क्रॅकलिंग वंडर.
इसका रेट हाँ, ऐसा रेट
चौदाशे पन्नास रुपये रेट आहे त्याचा.
आणि ये अडीचशे रुपये.
टू फिफ्टी मध्ये देतात. चौदाशे पन्नासचा टू फिफ्टी मध्ये देतात. वि- विचार करा किती म्हणजे होलसेल रेट आहे. अजून
एक पॉपअपला हा वरचा धमाका साडेसातशे रुपये रेट,
ए, वरचा धमाका आहे, साडेसातशे एम आर पी आहे, तो तीनशे रुपयाला येणार बघा.
तीनशे रुपयाला आहे.
अजून
मोठा चक्री, मोठा चक्री आहे,
मोठी चक्री आहे, सगळ्यात मोठी चक्री आहे ही. तर एम आर पी किती याची?
बाराशे रुपये एम आर पी, याचे तीनशे रुपये आहे.
बाराशे एम आर पी आहे. तीनशे रुपयाला पॉकेट आहे. कितना पीस है इसमें?
दहा पीस.
दस पीस है. दस नहीं, बारा रहेगा.
नाही, दहा आहे, दहा पीस.
दहा पीस आहेत, दहा पीस आहेत मित्रांनो. हा,
हा पाऊस आहे, मोठा पाऊस, अनार अनार याला बोलतात.
मोठा पाऊस, अनार बोलतात त्याला, पाऊस बोलतात.
याची एम आर पी आहे सव्वीसशे पन्नास,
सव्वीसशे पन्नास रुपये. किती पीस आहे त्याच्यात?
याच्यात दहा पीस आहे.
दहा पीस सव्वीसशे पन्नासचा आहे.
हे तुम्हाला साडेतीनशे ला आहे.
हे थ्री फिफ्टीला येणार तुम्हाला इकडे आल्यावर. मित्रांनो, खूप स्वस्त आहे बघा, एकदा विजिट मारा. दाखवतो अजून काय काय आहे तुम्हाला इथे.
लहान मुलं बटरफ्लाय घेतात.
हे बघा, बटरफ्लाय म्हणून आहे.
हा,
लहान लहान मुलांना हे खूप आवडतं. लहान लहान मुलांना, छोटे छोटे असतात ना, मग टेन्शन नाही राहत, हात वगैरे भाजत नाही.
याची एम आर पी आहे Twenty eight thirty four two thousand eight hundred thirty four.
अठ्ठावीसशे चौतीसशे रुपये, अठ्ठावीसशे चौतीस रुपयाची एम आर पी आहे.
चौतीस रुपये.
तर आणि तुम्ही इथे कितीला देता?
हां, एक सिंगल दोनशेला, दोन चारशे रुपयाला.
एक दोनशे रुपयाला आहे आणि दोन घेतले तर चारशे रुपयाचे आहेत. बघा किती स्वस्त आहे मित्रांनो. अजून
हा वरचा आयटम, वरती धमाके होतात.
धमाके होतात वर जाऊन.
पाच वेगळे वेगळे कलर.
पांडव कॉस्मिक सिरीज आहे, पाच पीस आहेत स्टँडर्डचं.
पांडव स्टँडर्डचा.
तर किती एम आर पी किती आहे याची?
याची एम आर पी आहे आठशे सात रुपये,
आठशे सात रुपये आहे. आणि तुम्ही कितीला देता?
दोनशे रुपयाला.
दोनशे रुपये. बघा, म्हणजे डायरेक्ट ऐंशी टक्के डिस्काउंट आहे मित्रांनो. हे बघा फुलझडी आहे, स्टँडर्ड काही आहे ना? नाही, क्लासिक काय?
नाही, क्लासिक आहे.
हा, साडे नऊशे एम आर पी आहे मित्रांनो.
साडे नऊशे रुपये एम आर पी, आम्ही दोनशे रुपयाला देतो.
दोनशे रुपयाला बघा पाच आहेत, पाच पीस आहे त्याच्यामध्ये, वेगवेगळे कलरचे मिक्सिंग कलर आहे.
वेगळे वेगळे कलर.
आणि हे सात कलरचे मिक्सिंग कलरचे आहेत.
हे सात कलरचे अकराशे पन्नास आहे एम आर पी, तीनशे रुपयाला देतो.
अकराशे पन्नास एम आर पी आहे. तीनशे रुपयाला पाच पीस, सहा पीस पीस भेटतील. छान रेट, एकदमच रिझनेबल आहे मित्रांनो.
धमाके
हे मोठे शॉर्ट्स आहेत मोठे मोठे.
हॉट गर्ल आणि ब्लू ऑक्टोपस
हा, काय काय एम आर पी किती आहे त्याची?
साडेतीन हजार रुपये एम आर पी.
एकाची साडेतीन मध्ये दोन असतात ना आतमध्ये?
ठीक आहे, एक एक हा याच्यामध्ये दोन आहे.
आतमध्ये एक म्हणजे दोन शॉर्ट असतात ना.
साडेतीन साडेतीन हजार,
साडेतीन हजार एम आर पी आहे. आणि इकडचा भाव काय?
अकराशे.
अकराशेला दोन पीस येणार बघा, दोन शॉर्ट येतील अकराशेला.
हे पण अकराशे रुपयाला आहे.
हे पण अकराशे रुपयाला येणार.
हे
हे बघा, हे पूर्ण अकराशे रुपये आहे. इथून ते इथपर्यंत वेगवेगळे शॉर्ट्स आहेत, कारण कलर वेगवेगळे असतात सगळ्यांचे.
वेगळे. हा,
हे बघा, इथे खाली पण आहेत. हे खालचे पण सेम आहेत का?
हे तुम्हाला कमी मध्ये येणार. हे सहाशे रुपयाला येणार.
हे कमीवाले आहेत, सहाशे रुपये आहे.
हा, तीन तीन पीस आहे.
हे तीन तीन पीस आहेत एकामध्ये. याच्यात चार आहेत, याच्यात चार आहेत ना?
तीन आहेत, तीन आहेत, नाही तीन आहेत.
चार तीनच आहेत का? तीन आहेत. हे बघा, सेवन शॉट म्हणून आहे, स्टँडर्डच कंपनीचा आहे. काय एम आर पी त्याची आणि तुम्ही कितीला देता?
तेवीसशे ऐंशी रुपये, दोनशे रुपये,
दोनशे रुपयाला प्राइस आहे बघा, दोनशे रुपये साहेब. तुम्हाला खोटं वाटत असेल, मी खोटं बोलतो तर एम आर पी तुम्हाला झूम करून दाखवतो.
तेवीसशे ब्याऐंशी बेचाळीस,
हे बघा, तेवीसशे बेचाळीस रुपये आहे. आणि कितीला तुम्ही देताय?
दोनशे रुपये.
दोनशे रुपयाला देताय. दोन ना, एकच आहे ना ते?
दोन.
दोन आहेत दोनशे रुपयामध्ये. फ्लॉवर पॉट आहे बघा, स्टँडर्डचाच आहे फ्लॉवर बॉम्ब.
हा, स्टँडर्डचाच आहे. हा,
तर काय एम आर पी याची?
ह्याचे दोनशे चौदाशे seventy six, fourteen seventy six,
चौदाशे शहात्तर रुपये आहे मित्रांनो. आणि यांची एम आर पी किती आहे?
तीनशे रुपयाला दोन.
तीनशे रुपयाला दोन आहे ते. हे बघा मित्रांनो, यावर्षी नवीन ते बोलतात ना आपण, हे बघा पाऊस आपण उडवतो ना तसे ते वेगळे वेगळा आयटम आलेले पाऊसचा, ॲनिमल शॉवर म्हणून.
आणि
तर जाणून घ्यायची प्राइस काय आहे ती. इसका क्या एम आर पी है?
चार हजार एम आर पी आहे three nine nine, three triple nine,
Three nine ninety nine आहे, म्हणजे चार हजार, ऑलमोस्ट चार हजार रुपये आहे. तर यांच्या इकडे तर काय भाव आहे?
तीनशे रुपये.
तीनशे रुपये. बघा किती स्वस्त आहे, तीनशे रुपये मध्ये आहे.
नीताचे पाच
हे वनिता गुड अँड किंग अनार आहे.
अनार येते. क्रॅकलिंग वाले, हा, क्रॅकलिंग वाले अनार.
हा, काय एम आर पी याची?
Twenty one hundred.
एकवीसशे रुपये आहे. आणि इकडची प्राइस काय?
तीनशे रुपये.
तीनशे रुपये मित्रांनो बघा.
हा हे नवीन वनिताचा बॉम्ब आहे, बॉम्ब जे पाणीचे मध्ये वास पाण्याच्या बालट्यामध्ये टाकले ना तर वाजणार.
हा, पाण्यामध्ये वाचतो तो. हा, तो पाणी बाल्टी वगैरे फुटणार नाही ना?
नाही नाही, बाल्टी नाही कुठंच पाणी उडू शकत.
हा, तर याची काय एम आर पी आहे?
याची एम आर पी आहे सिक्स फिफ्टी,
सिक्स फिफ्टी आहे. आणि आपल्या इथे To फिफ्टीला आहे ना.
टू फिफ्टी nine.
बघा मित्रांनो, छान आहे ना.
आणि याच्यामध्ये हा तीस पीस आहेत त्याच्यात.
पॉम पॉम तीस पीस येतात, तीस शॉट होतात. नवीन आयटम आहे लोटो.
पाऊस येते.
पाऊस आहे, पाऊस लोटोचे.
एम आर पी याची नऊशे रुपये, तुम्हाला तीनशे रुपये नाही.
नऊशे रुपये एम आर पी आहे. तीनशे रुपयाला चार शॉट आहेत का तीन आहेत?
चार आहे, चार.
चार आहेत. हे बघा, फुलभाज्या आहेत मित्रांनो, स्टँडर्डचेच आहेत.
स्टँडर्डचे.
याचे काय रेट आहे?
ह्याच्या एम आर पी आहे बघा दोन हजार पाचशे तीस रुपये.
हा, किती? पाच पीस आहेत ना ते?
पाच पीस आहे.
पाच पीस आहेत, दोन हजार पाचशे.
तीस.
आणि इकडे कितीला देणार?
तुम्हाला साडेतीनशे.
साडेतीनशेला पाच पीस आहेत. हे फक्त होलसेलसाठी आहे. होलसेलमध्ये तुम्ही नेऊ शकता विकण्यासाठी किंवा घरात पण वापरा, रिटेलमध्ये पण देतात ते.
वापर.
याची काय रेट आहे?
हे पण दोन हजार पाचशे तीसची एम आर पी.
दोन हजार पाचशे तीनशे एम आर पी आहे आणि इकडे साडेतीनशे रुपयाला भेटेल.
हे पण तुम्हाला साडेतीनशे.
पाच पीस आहे.
पण मोठे फुल
हे बघा मित्रांनो, मोठ्या फुलझड्या आहेत. किती पीस आहेत एक मध्ये?
पाच पीस आहे.
पाच पीस आहे. काय एम आर पी आहे याची?
अठराशे रुपये एम आर पी.
आणि मोठ्याची आणि देता कितीला?
मोठे. हे पाचशे रुपये.
पाचशे रुपयाला. आणि छोटावाला?
पाचशे ऐंशी रुपये, सेवन एट्टी.
सेवन एटीची एम आर पी आणि द्यायची किती?
तीनशे रुपये.
तीनशे रुपये. तीनशे आणि पाचशे रुपयाला देणार. तो हे काय आहे?
ये बड़े वाले पाउच.
मोठे पाऊस आहेत.
हाँ, मोटे.
हे कैसा है एम आर पी?
इसका एम आर पी है सत्रह सौ पचास.
सत्रह सौ पचास है. इधर कितने मिलेगा?
पाँच सौ रुपये में मिले.
पाँच सौ रुपये. कितना पीस है इसमें? बारह, दस पीस है.
दस पीस. ये उससे भी बड़ा पाउच.
हाँ, इसका क्या है?
तीन हजार पचास एम आर पी है.
और
ये आपको मिलेगा नौ सौ रुपये में.
तीन हजार पन्नासचे आहे, नऊशेला भेटणार तुम्हाला. याच्यात पण दहा पीस आहे. सगळे कलर पाऊस आहे ते, कलर कलरवाले, साधेवाले नाही आहेत मित्रांनो. हे बघा, हे मोठे मोठे आहेत. ते तीस शॉटवाला आहे.
हे तीस शॉट आहे.
ते कितीच आहे?
हे एम आर पी पाच हजार.
पाच हजार एम आर पी आहे आणि पाचशे रुपयाला तीस शॉटचा बॉक्स आहे.
तुम्हाला पाचशे रुपयाला भेटेल.
हा, आणि हे हात में आपके हे सोळा शॉट्स आहे, सोळा शॉट्स आहे.
हा सिट्टी आहे, सोळा वेळा सिट्टी वाजते. हे तुम्हाला चारशे रुपयाला भेटेल.
चारशे रुपयाचा. एम आर पी ज्यादा रहेगा ना? M R
M R P याची आहे तेराशे पाच.
तेराशे रुपयाला एम आर पी आहे, पण चारशे रुपयाला देणार.
हे नाही, हे चांगले आहेत.
हे बारा शॉर्ट्स आहेत, रनिंग आयटम आहे.
रनिंग आहे. हा, हे लोक मागतात पंचवीस शॉट, पंचवीस ट्वेंटी फाय.
पंचवीस ट्वेंटी फाय आवर्स मतलब
चौदाशे. हा बारा वेळा वरती जातो.
हा
एकामधून पंचवीस क्रॅकलिंग.
बारा म्हणजे बारा शॉर्ट्स आहेत, पण प्रत्येकामध्ये पंचवीस पंचवीस शॉर्ट स्पार्क निघतात.
क्रॅकलिंग आहे.
तर याची काय एम आर पी आहे?
चौदाशे एम आर पी.
चौदाशे एम आर पी आणि हे चारशे रुपयाला.
पण चारशे रुपये.
बघा किती स्वस्त आहे मित्रांनो. तरी आता आपण आहे ना काय करूया मित्रांनो, भरपूर का वस्तू आहेत तिथे. जर तुम्हाला यायचं असेल ना तर एक विजिट मारा. हे बघा, हे मोठं दाखवलं यांनी, सगळ्यात मोठं शॉर्ट्स आहे, धमाका आहे.
सर्वात मोठा.
त्याची काय एम आर पी आहे?
तीन हजार सहाशे एकूण.
तीन हजार सहाशेचा एक आहे,
हे तुम्हाला नऊशे रुपये.
नऊशे रुपयाला शॉर्ट्स आहे ते. हे बघा, नागगोळी असते ना, नागगोळी, हे बघा, हे सब नागगोळी काय?
नाही, हे नागगोळी आहेत, आऊस आहेत.
नागगोली कैसा आहे का?
हे नागगोळी.
हे कैसा आहे का पॅकेट?
हा तुम्हाला पंचवीस रुपयाला भेटतो.
पंचवीस रुपयाला दहाचा बॉक्स.
दहा.
आणि याचा मोठा बॉक्स घेतला तर अडीचशे रुपयाला.
ते अडीचशे रुपये.
त्याच्यात किती असतात?
शंभरच सर, शंभर नागचे गोळ्या.
शंभर पीस असणार. हे बटरफ्लाय आहे, ते कितीला आहेत बटरफ्लाय?
बटरफ्लाय. हा, हे बटरफ्लाय आहे, त्याचा एम आर पी आहे.
इसका दिखाया लगता है आपण ना.
नाही, हा सहाशे रुपयाला आहे. सहाशे तो एम आर पी आहे.
सहाशे रुपये एम आर पी आहे आणि आपल्याला इथे अडीचशे रुपयाला.
अडीचशे रुपयाला आहे.
किती पीस आहेत त्याच्यात?
दहा पीस आहे.
दहा दहा वीस असणार ना? दोन आहेत ना?
हो, दहा वीस आहे.
वीस पीस आहेत.
हा दोन हजार एम आर पी आहे.
हे गोल्डन रश आहे, दोन हजार एम आर पी येते,
तीनशे रुपयाला आहे.
तीनशे रुपयाला येणार. डिस्को फ्लॅश लाईट आहे,
हा. पाचशे बावन्न रुपये एम आर पी आहे.
पाचशे रुपये, पाचशे बावन्न रुपये, साडेपाचशे रुपये एम आर पी आहे, ऐंशी रुपयाला.
ऐंशी रुपयाला आहे.
मित्रांनो, आपटी बॉम्ब आहेत हे सगळे, म्हणजे हे सर्वात जास्त चालणारे वस्तू आहे आपटी बॉम्ब. इसमें कितना पीस रहता है?
याच्यामध्ये पन्नास डब्बे.
पन्नास बॉक्स आहेत. तर पन्नास बॉक्सचा, पन्नास पीसचा बॉक्स बॉक्स आहे मोठा. त्याची एम आर पी किती आहे?
एम आर पी याच्यात नाही, पण साडेतीनशे रुपये.
हे साडेतीनशे रुपयाला पन्नासचा बॉक्स आहे हा. म्हणजे पण छोटे छोटे बॉक्स असतात तर पन्नासचे. अँग्री बर्ड म्हणून आहे. एम आर पी किती आहे त्याची?
एम आर पी आठशे रुपये.
साडे कितीला आपल्याला इथे?
हा तीनशे रुपयाला आहे.
तीनशे रुपयाला आणि हा साडेतीनशेला. तरी मित्रांनो एवढं भरपूर आहे, कारण की हे बघा पूर्ण दुकानच भरलेलं आहे. आता एवढं सगळं आपण दाखवता येणार नाही, तर तुम्ही एकदा विजिट नक्की मारा. विजिट मारून आहे ना तुम्ही समोरासमोर येऊन कसं मटेरियल बघून घेतलं ना तर तुम्हाला पण भरोसा वाटेल. आणि ज्या ज्यांना स्वतःचा धंदा किंवा बिझनेस करायचा असेल तर त्यांनी नक्कीच येऊन इथे येऊन आहे ना तुम्हाला सत्तर ते ऐंशी टक्के डिस्काउंटवर तुम्हाला एम आर पी वरती एम आर पी वरती सत्तर ऐंशी टक्के डिस्काउंट करून तुम्हाला मटेरियल दिलं जातं. तर तुम्ही स्वतःचा म्हणजे होलसेलमध्ये म्हणा, रिटेलमध्ये म्हणा किंवा स्वतःहून छोटा मोठा असा धंदा लावून दिवाळीचा बिझनेस करू शकता. तर नक्की विजिट द्या. तरी मित्रांनो हा व्हिडिओ इथेच एंड करूया. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि जर व्हिडिओवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करून जावा. चला भेटूया पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.